कुमार मैं मैनेजर कॉर्पोरेट कम्युनिकेशन डाबर इंडिया लिमिटेड से आज हमने यहाँ पे पुणे में एक कैंपेन लॉन्च किया है जिसका नाम है डाबर पुदीन हरा पुदीना ए वंडर हर्ब जैसे कि आप लोग जानते हैं डाबर 140 साल पुरानी एक आयुर्वेदिक कंपनी है तो हमारा ये फर्ज बन जाता है कि आयुर्वेद को भी प्रमोट करना जैसे कि मैंने आप लोगों को पहले भी कहा कि ये कैंपेन कोई प्रोडक्ट को प्रमोट करने के लिए नहीं है ये आयुर्वेद को प्रमोट करने के लिए है आयुर्वेद में ऐसी हमारे पास जड़ी बूटियाँ हैं जो हम सबके घर पर है जो बहुत लाभकारी है तो यही हमारा उद्देश्य है वो जो जो जड़ी बूटी हमारे घर पे है चाहे वो पुदीना हो चाहे वो अदरक हो चाहे वो लहसुन हो ये जन जागरूक करना है हमें कि आयुर्वेद के मुताबिक इसमें क्या क्या फ़ायदा है तो आज हमने पुदीने के बारे में बात की है जैसे कि आप लोग जानते हैं पुदीन हरा हमारा एक प्रोडक्ट है पिछहत्तर साल से हम लोग मार्केट में हैं और हर हाँ आदमी जानता है ये आयुर्वेद से बना हुआ है और इसका जो टैगलाइन है वो इट्सैल्फ है आयुर्वेद है हरा है पुदीन हरा है तो उसके माध्यम से आप जानते हैं कि हंड्रेड आयुर्वेदिक है और पुदीने के फ़ायदे डॉक्टर निकिता और काजोल डॉक्टर ने बताया हमें कि क्या क्या फ़ायदेमंद होता है घर पे जैसे मैंने कहा किचन में अवेलेबल है पेट की समस्या हो स्किन की समस्या हो या लेडीज़ की मासिक धर्म हो इन सब में पुदीना फायदेमंद होता है तो यही उद्देश्य हमारा ये जन जागरूक तक पहुँचाना नमस्ते माझे नाव काचल अरुण कोडितकर मी पुण्यातील थिल, टिळक आयुर्वेदिक महाविद्यालय इथून माझं बी एम एस कम्प्लीट केलेलं आहे तर आपण आज पुदिन हारा हे या द्रव्याविषयी माहिती म्हणजे आणि त्याचे फायदे काय आहेत ते पाहूयात आत्ता सध्या तर आपला रेनी सिजन चालू आहे रेज रेनी सीझन्समध्ये जे अस्तमाचे पेशंट असतात त्यांना आत्य आणि लाभकारी म्हणून हे पुदिन पुदिना काम करतं पुदिनामध्ये जे महत्त्वाचं सत्व आहे मिंटा पॅपरमेट हे, हे इन इनहेलेशन म्हणून खूप छान काम करतात आणि त्यांचं जर आसमाच्या पेशंटसाठी हे खूप छान वरदान म्हणून काम ठरलेलं आहे तसंच आयुर्वेदामध्ये जे ऋतूंचं वर्णन करता करताना जे ग्रीष्म ऋतूमध्ये आपण जे उन्हाळ्यामध्ये बघतो की खूप सारे उष्णतेचे जे विकार होतात त्याच्या त्याच्यामध्ये पण पुदुन्याचं जर आपण जे डिहायड्रेशनचं जे काम करतं त्याच्यामध्ये जे त्याचं पुदिन्याचं जर सरबत लिंबू आणि जर मीठ टाकून तर तुम्ही त्याचा यू यूज केला तर ते खूप छान व वर्क करतं अजून मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीजमध्ये जर पुदिना पाहायला गेला तर ते वेट लॉस करण्याचं खूप छान का आपल्याला पाहायला मिळतं त्याचे रिझल्ट खूप छान येतात म या, याचे आणि बाकीचं जर मग पाहिलं तर मग जे गॅस्ट्रिक अपचन आहे किंवा पो पेट ज्यांचे प पोट फुल फुलण्याच्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये पण पुदिनाचा स खूप छान वापर आणि रिझल्ट दिसून येतो